नमस्कार, मी प्राध्यापक Dr.ShajiraoDeshmukh, पदव्युत्तर भूगोल विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर, रिटायर्ड प्रोफेसर. आज मी तुम्हाला एक नवीन संकल्पना, परमेश्वराबद्दलची नवीन संकल्पना सांगणार आहे, मला ज्ञात असलेली. तुम्हाला माहिती आहे, परमेश्वर हा सगळ्यांनाच माहिती आहे, न माहिती असणारा माणूस मिळणं मुश्किल आहे. पण परमेश्वर आहे का? असेल तर तो कुठं आहे? तो तुम्ही पाहिला का? आम्हाला ते दाखवाल का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. बहुतांशी लोक परमेश्वर मानणारे आहेत, परंतु काही लोक मात्र परमेश्वर मानत नाहीत. जे परमेश्वर मानत नाहीत ते म्हणतात त्याला पुरावा काय, त्याला आधार काय, मग आम्ही कसा विश्वास ठेवायचा? परंतु जे परमेश्वर मानतात ते मात्र त्यांच्याजवळ पुरावा स्वतःचा नसतो, परंतु ज्यांना अनुभव आला आहे अशांचा आधार घेऊन त्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो, म्हणून ते परमेश्वर आहे असं मानतात. उदाहरणार्थ बाळूमामा, बाळूमामावरती विश्वास ज्यांचा आहे ते परमेश्वर लोक मानतातच. याच्यामध्ये खरं म्हटलं तर परमेश्वर या अनुभूतीचा भाग आहे. जेव्हा तुम्ही ध्यानादरम्यान वैज्ञानिक दृष्टिकोनातून सतत अंतरंगाचं निरीक्षण कराल, जेव्हा ध्यानामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनातून सतत अंतरंगाचं निरीक्षण कराल तेव्हा तुम्हाला काही सकारात्मक संकेत जाणवतील. तुमच्या चेतनेच्या अनेकविध अवस्था तुम्हाला जाणवतील. तुम्हाला सखोल दिव्यत्व जाणेल, तुमचं व्यक्तिमत्व ईश्वरीय बनेल आणि तुम्हाला परमेश्वराची अनुभूती येऊ लागेल. असे प्रयोग सतत होत, अशी जाणीव सतत परत परत येऊ लागली तर तुम्हाला परमेश्वराची अनुभूती येते आणि त्याचं अस्तित्वही तुम्हाला जाणवू लागतो. पण केव्हा, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जर तुमचं ज्ञान सखोल ज्ञान असेल तरच हे शक्य होतं. सखोल ध्यानामध्ये प्रथम तुम्हाला तुमची मनःशांती तुम्हाला मिळते, धैर्य निर्माण होतं, निस्तब्धता पसरते, पिनड्रॉप सायलेन्स ज्याला आपण म्हणतो ते, आणि आपणाला अतिशय आनंद, परमानंद होतो. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते आपल्या अंतरंगात, त्यावेळेला तुम्ही कुठेतरी हरवून जाता आणि काहीतरी आपल्याला संकेत मिळतात. ते काय असतात हे आपल्याला माहिती नसतं, परंतु ते सुखावह वाटतं. म्हणून आपणाला हे जे अनुभव मिळतात ते अनुभव हे आपले आंतरिक अनुभव असतात. आंतरिक अनुभवच तुम्हाला खऱ्या अर्थानं परमेश्वराजवळ घेऊन जाईल. मात्र हे आंतरिक अनुभव आध्यात्मिक यात्रा जेव्हा सुरू होते त्यावेळेला होते. आता आध्यात्मिक यात्रा म्हणजे काय? ही अंतरंगातील ही यात्रा म्हणजे आपण अंतरंगामध्ये जी चक्र आहे त्याच्यातून जाणारी यात्रा. ही यात्रा प्रथम तीन क्षेत्रातून जाते. हृदय क्षेत्र आपलं, मनस्क्षेत्र, जेव्हा भौतिक विश्वातून पडून ब्रह्मांडात प्रवेश करतो त्यावेळेला ते मनस्क्षेत्र, आणि त्याच्याही पलीकडे केंद्रीय क्षेत्र शून्यत्व, ते निर्वात पोकळी, ज्या ठिकाणी परमेश्वराचं अधिष्ठान आहे, ज्या ठिकाणी परमेश्वराचं अधिष्ठान आहे. अशा वेळी जेव्हा ह्या आध्यात्मिक यात्रेतून आपले म्हणजेच हृदयक्षेत्र, मनक्षेत्र आणि केंद्रक्षेत्र यात्रा सुरू असते त्यावेळेला आपल्याला अनंत अनुभव येतात. ही यात्रा हृदयचक्रातून सुरुवात होते. हृदयचक्रामध्ये पहिलं हृदयाच्या शेजारी असणारे एक चक्र असतं. दुसरं चक्र हे उजव्या बाजूला छातीच्या खालच्या बाजूला असतं. तिसरं चक्र परत तुम्हाला डाव्या बाजूला वरच्या बाजूस, आणि चौथं चक्र या ठिकाणी उजव्या बाजूला वरच्या बाजूस आपल्याला उपलब्ध आहे. या चक्रातून आपणाला ही यात्रा पुढे 13 बिंदूतून जात असते. म्हणजेच ही पाच, पुन्हा पाचवं इथं असतं, सहावं आज्ञाचक्र असतं, सातवं सहस्राचक्र चक्र असतं, तिथून पुढं 13 चक्रापर्यंत ही वाहते. या वेळेला आपणाला अनंत अनुभव येतात. आपलं मन अगदी पावित्र्यानं भरून जातं आणि या वेळेला आपण भौतिक विश्वातून ब्रह्मांडात प्रवेश करतो. म्हणजेच एका मितीतून दुसऱ्या मितीत तुम्ही प्रवेश करीत असता. मनुष्य शरीर हे आपलं पंचमहाभूतात्मक असतं. म्हणजे आपलं शरीर हे पाच तत्वांनी, पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पाच तत्वांनी हे बनलेलं असतं. आणि आपलं शरीर म्हणजे पंचमहाभूतात्मकच असतं. म्हणजे काय, आपलंही शरीर हे पृथ्वी, आकाश, अग्नी, जलवायू ह्या पाच वायूंनी बनलं असतं. म्हणजे विश्वात जे तत्व आहेत तीच तत्व आपल्या आत आहेत. म्हणजे आपण विश्वाचा एक भाग आहोत, आपण विश्वाचा एक अंश आहोत. म्हणजे विश्वात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम आपल्यावर होत असतो. उदाहरणार्थ प्रचंड बाहेर उष्णता निर्माण झाली तर आपणाला इकडे उष्णता जाणवते, प्रचंड थंडी बाहेर आली तरी आपणाला थंडी जाणवते. किंवा विश्वाच्या संदर्भात विचार केला तर सूर्यग्रहण पाहत असतो त्यावेळी आपणाला काळा गॉगल घालूनच बघा म्हणून सांगितलेलं असतं. कारण का नसेल तर जी प्रदूषित हवानं आपल्या डोळ्याला विजा होऊ शकते. तसेच चंद्रग्रहणाच्या वेळेला गर्भवती स्त्रियांना त्याच्यापासून अलग ठेवलं जातं, कारण त्याचा परिणाम त्याच्यावर होत असतो.
शरीरावर होत असतं. आता ही जी तीन शरीरं आहेत, पंचमहाभूत मानवी शरीर, ही स्वतः विश्व एनर्जी किंवा विश्व चैतन्य निर्माण करणं अंगभूत असतात, ती निर्माणही करतात. मित्रो, आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. म्हणजे विश्वात असणारी पाच तत्व, पृथ्वी, आकाश, अग्नी, जलवायू, ह्यामध्ये विश्वचैतन्य एनर्जी जी असते ती आपल्या मुळात अंगीभूत आपल्यातच असते. आपण ते निर्माण करू शकतो आणि शिवाय ते वापरूही शकतो. याच्यामध्ये मुळात आपल्या शरीरात जन्मताच 3,42,116 विश्वचैतन्य केंद्रे आहेत. 3,42,116 विश्वचैतन्य केंद्र आहेत. आणि ही केंद्र आपल्या शरीरात असणारी षटचक्र व 64 पिंडाकृती ह्याच्यातर्फे नियंत्रित केले जातात. षटचक्र म्हणजे मूलाधार चक्र, दुसरं त्याच्यावरती स्वाधिष्ठान, बिंबीजवळ मणिपूर चक्र, हृदयाजवळ अनाहत चक्र आणि कंठाजवळ विशुद्ध चक्र आणि दोन्ही भुवयाच्या मध्ये आज्ञाचक्र. ही सहा षटचक्र आणि 64 पिंडाकृती ही विश्वचैतन्य केंद्रे कंट्रोल करत असतात. आणि यामध्ये विश्व निर्माण झालं त्यावेळची जी ऊर्जा असते, एनर्जी असते, ती येऊन त्याला त्याच्यामध्ये मिळत असते. यालाच मूलस्त्रोत, पण केवल तत्व, परमतत्व, दिव्यत्व आणि ईश्वर म्हटलं जातं. याचा अर्थ असा, ही जी विश्वचैतन्य एनर्जी आहे हाच परमेश्वर, ह्यालाच परमेश्वर असं संबोधलं गेलेलं आहे. ही विश्वचैतन्य केंद्र किंवा ही ऊर्जा आपल्या मानवी शरीरामध्ये सुद्धा अंतर्भूत आहे. ही ऋषीमुनींनी जाणली. उदाहरणार्थ चेतना किंवा प्रेरणा ज्याला आपण म्हणतो, ती प्रेरणा कुणाकडून घेतलेली, अंतःप्रेरणा, धैर्य, विचार, भावना विश्वचेतनाची मानवी रूपे आहेत. ही रूपे ऋषीमुनींनी जाणली आणि ह्याचा उपयोग जगाच्या कल्याणाकरता कसा करावा ह्याचा ते विचार करू लागले. ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागले. पण ही विश्व एनर्जी समजणं हे सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेरचं होतं. त्यांना समजून सांगूनही समजत नव्हतं. म्हणून त्यांनी त्याला एक मूर्त स्वरूप द्यायचं ठरवलं. त्यांनी विचार केला आणि हे वेगवेगळ्या मूर्ती तयार करून त्याच्यातर्फे आपण सांगायचं. पण कशाच्या मूर्ती करायचा हा मोठा प्रश्न आहे. पण विश्वामध्ये जशी प्राण्यामध्ये, आपल्यामध्ये मानवासहित जशी ही चैतन्य ऊर्जा आहे, तशीच खनिज संपत्ती आणि वनस्पती यामध्ये सुद्धा हीच ऊर्जा आहे, हीच विश्व ऊर्जा आहे.
खनिज म्हणजे काय? माती घ्या, साधी बाहेरची आपण बघतो तो माती, लोखंड, सोनं, चांदी, रुपये ही जी मूलद्रव्य असतात ह्याच्यामध्ये हीच एनर्जी असते. जर साधा आपण तुम्ही विचार, मातीचा एक घट्ट असं घेतला, टोकळा घेतला आणि खाली पाडला तर थोडासा आवाज येतो. त्याच्या लोखंडाचा जर घेतला घरात, उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या हातातून एखादं भांडं खाली पडलं, ठणकन आवाज येतो, त्यातनं ती कंपनं निर्माण होतात. तर कंपनं असल्यामुळे ते आवाज निर्माण होतो आणि ती जी कंपनं जी असतात ती कंपनं म्हणजे ही विश्व ऊर्जा होय. तसंच वनस्पतीला तुम्ही एक रोपटं लावलं, हळूहळू वाढतं, याचा अर्थ ते जिवंत आहे असं तुम्ही म्हणता. जेव्हा मोठं होतं, वारा येतो, हालचाल करतं, तर आपल्याला आपण समजतं त्या म्हणजेच वनस्पतीमध्ये ही ऊर्जा हालचालीच्या स्वरूपात जाणवते. म्हणजे जशी आपल्या मानवामध्ये ऊर्जा आहे तीच ऊर्जा खनिजामध्ये आणि वनस्पतीमध्ये सुद्धा आहे. मग पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक राज्याला एक गुरु असतो. तो गुरुच्या नुसार किंवा त्याच्या म्हणण्यानुसार राजा त्याचं पालन करत असतो आणि राजा प्रजा ही राजानुसार पालन करत असतो. ह्याचा फायदा घेऊन ऋषीमुनींनी काय केलं, ह्या वेगवेगळ्या ह्या मातीच्या, त्या काळात फक्त मातीच्याच मूर्ती होत्या किंवा वनस्पतीचं मोठ्या झाडाचं खोड जे असतं त्या खोडापासून, पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवत असेल मरियाचा गाडा, त्या मरियाची देवीसुद्धा त्यामध्ये लाकडाचीच होती. म्हणजे लाकडातून आणि ह्या मातीतून वेगवेगळ्या मूर्ती ऋषीमुनींनी तयार केल्या आणि ह्या त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली. हे राजाला, राजातर्फे सगळ्या प्रजाला सांगितलं गेलं आणि मग त्याच्यामध्ये देवत्व आलं. ह्या मूर्तीमध्ये मुळातच चैतन्य ऊर्जा होतीच, शिवाय प्राणप्रतिष्ठेनं वेगवेगळ्या मंत्रानं, यज्ञानं, महापूजा करून वेगवेगळ्या पद्धतीनं ती प्राणप्रतिष्ठा त्याच्यामध्ये केली. जसं आता परवा आपण अयोध्येला श्रीरामामध्ये प्राणप्रतिष्ठा केली, रामलल्लामध्ये प्राणप्रतिष्ठा केली ना, तीच प्राणप्रतिष्ठा त्यावेळेच्या त्यानुसारच आता ह्या वेळेला ह्या ठिकाणी केली गेली आणि त्याला देवांचं आणि देवतेचं रूप केलं. याचा अर्थ पुन्हा की प्रत्येक धर्मानुसार हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश तुम्हाला माहितीच आहे, गणपती माहिती आहे, हनुमान माहिती आहे, तसंच लक्ष्मी, सरस्वती, पार्वती ह्या देवता आहेत. ह्यांच्या प्रत्येकाचं एक एक रूप वेगवेगळं रूप होतं. हे वेगवेगळं रूप जे होतं त्याला अवतार असं म्हटलं जातं. आणि ते प्रादेशिकतेनुसार म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं ती स्थापना केली गेली, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली गेली आणि देवत्व त्याच्यामध्ये निर्माण निर्माण केलं. ही जसं हिंदू धर्मामध्ये तसंच ख्रिश्चन धर्मामध्ये. ख्रिश्चन धर्मामध्ये फक्त येशूंना अवतार समजलं जातं, येशूंना परमेश्वर समजलं जातं. हिंदू धर्मामध्ये राम हा विष्णूचा अवतार मानला जातो, परशुरामसुद्धा विष्णूचा अवतार मानला जातो. हे बाळूमामा तुमच्या शंकराचा अवतार मानला जातो, श्री जयशंकर हे सुद्धा शंकराचा अवतार मानला जातो. स्वामी समर्थ गजानन महाराज, पैजारवाडीचे चिले महाराज हा दत्ताचा अवतार समजला जातो. हे असे अवतार हे आपणाला पाहायला मिळतात. ते अवतार ह्या प्रत्येक अवतारामध्ये प्रत्येक ठिकाणच्या मूर्तीमध्ये जी एनर्जी असते, ऊर्जा असते, ती ही विश्व ऊर्जाच असते. तसंच मात्र मुस्लिम समाजामध्ये अल्लाह एकच आहे, म्हणजे परमेश्वर हा एकच आहे, त्याच्यामध्ये त्या मूर्त स्वरूप त्याला नाही, तो निराकार आहे असं म्हटलं जातं. म्हणून मुस्लिम समाज हा मशीद येथे जाऊन नमाज पडतो, त्यावेळेस मूर्ती नसते, पण त्यांना जाणवतं की परमेश्वर आपल्या अवतीभोवती आहे. तो अवतीभोवती असलेला परमेश्वर म्हणजेच ही एनर्जी आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये कुठेही जा, तुम्हाला हनुमानाची मूर्ती तशीच दिसेल, गणपतीची मूर्ती त्याच पद्धतीनं कुठेही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे सगळे अवतार आणि ह्याच्यामध्ये असणारी जी एनर्जी आहे, ही एनर्जी म्हणजेच विश्वशक्ती आहे की जी ज्या वेळेला विश्व निर्माण झालं त्यावेळेला त्याच्यातून ती बाहेर पडली, ती आकाशगंगेत आली, आकाशगंगेतून ताऱ्यात आली. आपला तारा सूर्य आहे आपल्याला माहिती आहे, ते सूर्यापासून मिळणारी किरणं तुम्हाला माहिती आहेत, तीच म्हणजे ती विश्व एनर्जी पृथ्वीवर आली, पृथ्वीपासून ती आपल्या शरीरात आली, मानवामध्ये आली. म्हणजेच ही अशी विश्वसंचार करणारी ही जी शक्ती आहे ती शक्ती म्हणजेच परमेश्वर होय. नमस्कार.